गगनबावडा तालुक्यातील साखरे येथील पांडुरंग संतू कोटकर यांचं राहतं घर अतिवृष्टीमुळे पूर्णतः कोसळलं. या घटनेत घरातील प्रापंचिक साहित्याची मोठ्या प्रमाणावर हानी झाली असून प्राथमिक अंदाजानुसार सुमारे दोन लाखाहून अधिक रुपयांचं नुकसान झालं आहे. सुदैवाने यावेळी घरामध्ये कोणीही नव्हतं, त्यामुळे या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घराच्या पडझडीनंतर गावातील ग्रामस्थ मदतीसाठी धावून आले. स्थानिक प्रशासनाकडून तातडीनं मदतीची मागणी करण्यात आली असून कोटकर कुटुंबीय सध्या शेजाऱ्यांच्या घरी आश्रय घेत आहे. घटनेची माहिती मिळताच तलाठी प्रतीक खाडे, ग्रामसेवक एकनाथ चौगुले, कोतवाल नामदेव कुंभार व पोलीस पाटील कविता चौगुले यांनी तातडीनं घटनास्थळी भेट दिली. मागील दोन दिवस गगनबावडा तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. नदी पाणीपातीत देखील झपाट्यानं वाढ होत आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.